सगळ्यात जास्त मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो की कोरोना आल्यानंतर सर, कोरोना आल्यानंतर मुलांच्या आयुष्याचं वाटोळं जर कुणी केलं असेल तर मोबाईल, आणि मोबाईलच्या अगोदर कोरोना. मुलगा एकदा ऑनलाईन बसलं की आईबापांनी तपासच करायचं नाही. शिक्षकांनी शाळेत बसायचं, शिक्षकांनी स्क्रीनवरती विद्यार्थ्याचा चेहरा आलाय, त्यांनी बिचाऱ्यांनी पोट तिडकीने त्या मोबाईलवरती जायचं, तो मोबाईल एवढा आता शिकवायचं काय, मग त्यांनी तो पुढे लावायचा, त्यांनी शिकवायला सुरुवात करायची. या विद्यार्थी एवढा हुशार का मोबाईल ऑनलाईन ठेवून हा आरामशीर आपला दुसरंच काहीतरी करत बसायचा. मोबाईलवरती शिक्षण घेणारी मुलं 12वीला त्या विद्यार्थ्याला कितीही मार्क पडले, 11वीला कितीही मार्क पडले, 10वीला कितीही मार्क पडले, तरी तो विद्यार्थी कोरोनाच्या काळामध्ये ज्यांनी सगळ्यात जास्त मार्क पाडले तो विद्यार्थी आयुष्यामध्ये यशस्वी होईलच हे सांगू शकत नाही. आणि म्हणून आपण कुठंपर्यंतचा प्रवास करतोय, आपला प्रवासाची दिशा काय आहे, आपल्याला काय करायचंय, हे सगळं आपण आपल्या मनामध्ये कोरून ठेवलं पाहिजे. आपल्या आईवडिलांची परिस्थिती काय, मुलींना विशेष करून मला सांगायचं, मुली आहात तुम्ही, लहान वयाने इथं आहात, मोठ्या मुली आहेत, तुम्हाला सगळ्यांना बाप नावाची गोष्ट माहिती आहे. प्रत्येकीला बाप आहे. बापाने आपल्यासाठी काय केलंय, आपल्या आईने आपल्यासाठी काय केलंय ना, हे प्रत्येकाने मनामध्ये कोरून ठेवलं पाहिजे. ज्याचा बाप पैशावाला असेल, जिचा बाप पैशावाला असेल, जिचा बाप जिला रोज टू व्हीलरवरती आणून सोडतो, जिचा बाप जिला रोज फोर व्हीलरमध्ये आणून सोडतो, तिची गोष्ट सोडून द्या. पण ज्या बापाने दिवस रात्र बांधावरती उभं राहून तुमची फी भरण्यासाठी रात्रंदिवस काबाड कष्ट केले, माझी मुलगी माझा मुलगा शिकला पाहिजे याच्यासाठी रात्रंदिवस कष्ट करण्यासाठी संध्याकाळी बापाने कपडे काढल्यानंतर बापाच्या बनेलला पडलेले होल पहा, बापाने इस्त्री करण्यासाठी पैसे नाहीत म्हणून उशाखाली ठेवलेली टोपी पहा, आता तो बाप भेटणार नाही, परंतु दुसऱ्याच्या बांधावरती जाऊन काबाड कष्ट करणारा बाप पहा. सगळेच बाप दारू पिणारे नसतात, सगळ्याच बापांना व्यसन नसतात. काही बाप असे असतात की दारूमध्ये जितका पैसा घालवला तितका पैसा आयुष्यभर काबाड कष्ट करून सुद्धा मुलांना मिळत नाही, बापाला मिळत नाही. ही या देशाची दुरावस्था आहे. हा देश कशामुळे पाठीमागं आहे? इथं एक चांगली गोष्ट जर असेल तर तिला कधीच चांगलं म्हटलं जात नाही, पण वाईट गोष्टीला हजार लोकांजवळ बोललं जातं. या देशात आपली इथे संस्कृती आहे. हा मराठी माणसाला लागलेला शाप आहे आपला, की आपण जे चांगलं आहे त्याला कधीच कवेत घेत नाही, परंतु वाईट आहे ते हजार लोकांना सांगितल्याशिवाय राहत नाही. आमच्या बापांनी रात्रंदिवस काबाड कष्ट केले, आमचा बाप दुसऱ्याच्या बांधावरती गेला, आमचा बाप दिवस रात्र काबाड कष्ट केले, तेव्हा 500-1000 रुपये मिळाले. त्या बापाने तुमची शाळेची फी भरली. अरे तुम्ही कॉलेजला उद्या जाणार आहात ना, त्या बापाला उद्या तुमच्या कॉलेजच्या काळजी आहे, उद्या तुमच्या फीची काळजी आहे. तुम्ही आज इथं मजेशीर आहात, तुमच्या गळ्यामध्ये शाळेचं आयडेंटिटी कार्ड आहे, त्या कार्डवरती तुमचा फोटो आहे. पण एक लक्षात ठेवा, जो हसरा चेहऱ्याचा तुम्ही जो फोटो लावला ना, ती तुमच्या बापाची आणि आईची पुण्य आहे, म्हणून तुम्ही तो फोटो लावू शकता. फी भरताना बापाला किती यातना भोगाव्या लागतात. सगळ्यांचेच बाप पैशावाले नसतात, सगळ्यांचेच बाप पैशावाले असतात असं काही भाग नाही. मी फार वेळा सांगत असतो, आता MBBS असेल, MD असेल, इंजिनिअरिंग असेल, लाखोनी पैसे भरावे लागतात. ज्याचा बाप पैशावाला आहे त्याच्या मुलाला जर 65% मार्क पडली आणि जर नेटमध्ये त्याला जर चांगले मार्क असतील तर बाप जाऊन सांगतो, 1 कोटी रुपये मी MBBS ला फी भरतो, 1 कोटी रुपये फी आणि 15 लाख रुपये वर्षाची फी आहे, डोनेशन 1 कोटी रुपये भरतो, माझं पोरगं डॉक्टर झालं पाहिजे. मला एक सांगा, 95% मार्क असणारं पोरगं ड्रायव्हर होतं, 95% मार्क असणारं पोरगं एखाद्या कंपनीमध्ये, प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करतं. 60% ज्याच्या बापाकडे प्रचंड पैसा आहे त्याला 60% मार्क पडले, तो MBBS होतो. त्याच्याकडून तुम्ही गुणवत्ता आणि चांगल्या डॉक्टरीची अपेक्षा काय करणार? तुम्ही करूच शकत नाही. आणि म्हणून मला एकच तुम्हाला सांगायचं, तुमच्या वडिलांकडे किती पैसा आहे, तुमचे वडील किती गरीब आहेत याला किंमत देऊ नका. त्यांचं स्वप्न साकार करण्यासाठी अभ्यास करा, तो अभ्यास केला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस घोड्यांवरून रपेट करत होते, लाल महालाच्या बाहेर घोड्यांवरून फिरत असताना ते घोड्यावरून पडले. घोड्यावरून पडल्यानंतर वरून राजमाता जिजाऊ पाहत होत्या. छत्रपती शिवाजी महाराज पडल्यानंतर त्यांना उठवण्यासाठी कुणीही गेलं नाही. राजे उठले, अंगावरची धूळ झटकली आणि परत महासाहेबांजवळ गेले आणि त्यांना सांगितलं, महासाहेब आम्ही घोड्यावरून पडलो पण आम्हाला उठवण्यासाठी तुम्ही नाही, परंतु या राज्यातला आमच्याबरोबरचा एकही सेनापती आम्हाला उठवण्यासाठी आला नाही. त्यावेळेस राजमाता जिजाऊंनी उत्तर दिलं होतं, राजे तुम्हाला उठवण्यासाठी सगळेजण आले असते, पण एक लक्षात ठेवा, उद्याच्या काळातलं हे स्वराज्य घडवत असताना तुम्ही जर धारातीर्थी पडलात आणि मोगलांच्या समोर जर समशेर चालवण्यासाठी तयार झालात आणि कदाचित पराजय जर आला तर तुम्हाला उठवण्यासाठी कुणी येणार नाही, त्याची ही तयारी आहे. म्हणून तुमच्या अंगाला आईचा स्पर्श झाला नाही. आणि तिथून ती स्वराज्याची ज्योत तेवत राहिली, ती शेवटपर्यंत तेवत राहिली. तिथून तो स्वराज्याचा निर्माता निर्माण झाला, तो तिथपर्यंत निर्माण झाला की या स्वराज्याचा शिवराज्याभिषेक पण झाला. तुम्ही आम्ही सगळेजण भाग्यवान आहोत. आजकालची आमची परिस्थिती परत विद्यार्थ्यांची बदललेली. आता तुमच्या शाळेला स्कूल बस नसतील कदाचित, इंग्लिश मिडियमला स्कूल बस आहेत. त्याच्यामुळे इंग्लिश मिडियमला स्कूल बस असताना आमच्या आईची परिस्थिती काय बदललेली आहे. पूर्वीच्या काळामध्ये आमची आई आम्हाला डबा द्यायची. आमच्या वर्गामध्ये जर एखादा गरीब विद्यार्थी असेल, बाजूला जर गरीब विद्यार्थी राहणारा असेल तर आमची आई आम्हाला सांगायची, 3 चपात्या दिल्यात, त्याच्यात लसणाची चटणी आहे, बेसनाची पोळी आहे, एक काम कर, संध्याकाळी तू ज्या दुपारी ज्यावेळेस तुझी शाळा सुटेल त्यावेळेस तुझा तो मित्र आहे ना, त्याची परिस्थिती नाहीये, त्याला 1.5 चपाती दे, तुला 1.5 चपाती दे, दोघं जण मिळून 3 चपात्या खा, तू संध्याकाळी घरी आल्यावर मी तुला संध्याकाळी आल्या आल्या जेवायला करून देईल. ही आमची आई त्यावेळेस आम्हाला सांगायची. आताची आमची आई सकाळी 5 वाजता उठती, पोराला शाळेत जायचंय, पोराला शाळेत जायचंय, पोराला शाळेत जायचंय, पोराला, जसं काय हिचं पोरगं अमेरिकेला जाणार आहे काय की. परिस्थितीच बदलून गेली. ती 5 वाजल्यापासून उठल्यापासून तिचं सारखं टुमकं चालू असते. देती काय माहिती आहे, 2 चपात्या, त्याला जाम लावून देती, ती वळकुटी करते, सुरीनी कट करते, डब्यामध्ये टाकती, 3च पीस करते.
सांगते, आत्ता गाडीत बसला की एक खा, दुपारी जेवणाच्या सुट्टीमध्ये दुसरा खा आणि संध्याकाळी नाही जमलं तिसरा परत घरी घेऊन ये. त्याच्या काळामध्ये असं सांगणार असेल तर तुमचा मुलगा संसारक्षम होणार कसा? म्हणून आमच्या आईने पहिलं बदललं पाहिजे. विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना मूर्त स्वरूप देण्याचं काम कोण करतं माहिती आहे? आई वडील करत असतात. APJ Abdul Kalam त्यांनी त्यांच्या अग्निपंख पुस्तकामध्ये एक वाक्य लिहून ठेवलेलं आहे, काय माहिती आहे? मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. हा हौसला खऱ्या अर्थाने तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आईवडिलांच्या नंतर शिक्षक भरत असतात, परंतु आईवडील जर चुकीचे असतील तर मुलं चांगली उपजावीत, मुलं चांगली व्हावीत हे स्वप्न पाहता कामा नये. म्हणून प्रत्येक वेळा फक्त विद्यार्थ्यांना मोटिवेट करून चालणार नाही, विद्यार्थ्यांना सांगून चालणार नाही, विद्यार्थ्यांना सांगून त्यांच्या डोक्यामध्ये प्रकाश पाडून काही उपयोग होणार नाही. कारण आत्ता पडलेला प्रकाश आहे. विद्यार्थ्याची एकच दशा असते तर त्याच्या बापाने त्याला नेहमी सांगायचं की तू प्रकाशाकडे वाटचाल कर, तू प्रकाशाकडे वाटचाल कर. अरे त्यांनी वाटचाल करायची कधी? मुलगा एकदा काहीतरी करायला लागला. आता तुम्ही ग्रामीण भागामधली पोरं आहे, पावसाळ्यामध्ये नदीला वड्याला पूर आला की तुम्ही पोहायला जाता, विहिरीमध्ये पोहायला जाता. ग्रामीण भागामधला विषय सोडून द्या, पण शहरी भागामधली अशी परिस्थिती का आता तुम्ही निम शहरी भागात गेला. आमचं पोरगं कबड्डी शाळा सुटली ना, पूर्वी 6-6 वाजेपर्यंत पोरं ग्राउंडवरती कबड्डी खेळायची, चिलीपाटी खेळायची, ढोबळी म्हैस खेळायची, इतका व्यायाम करायची, पळताना इतका व्यायाम करायची, कबड्डी खेळताना इतका व्यायाम करायची, त्यांचे गुडघे गुडघ्यांना लागायचं, हात मोडायचा, डोक्याला लागायचं. पण पोरांनी कधी घरी तक्रार केली नाही आईवडिलांकडं, मला लागलंय, खेळताना लागलंय. आईवडिलांनी कधी विचारलं नाही. पोरगं दिवस दिवस सुट्टीच्या दिवशी नदीला उंबाडायचं, पाण्यात आंघोळ करायचं, तिकडं नदीला जाऊन पाण्यात आंघोळ करायचं, धरणावरती जाऊन आंघोळ करायचं, विहिरीमध्ये आंघोळ करायचं. चालत ते पोरगं इतकं भारी झालं की नदीला कितीही पाणी आलं तरी हाताला धरून वयस्कर माणसाला पलीकडे नेऊन घालण्याची त्याची जिद्द होती. आताचं पोरगं गटराला पाणी आलं तरी लांब पळतंय. ही परिस्थिती आहे. म्हणजे आमचे आईबापा काही करूनच देत नाही. पोरांनी सांगितलं की मला खेळायला जायचंय, कबड्डी खेळायला जायचंय ग्राउंडवरती, नको जाऊ, लागेल तुला. पोरांनी सांगितलं मला सायकल चालवायचे, ते तुझं काम नाही, नको करू, थांब जरा. पोरांनी सांगितलं ना मी डोक्यावरती ओझं आणणार नाही, मी गाडी घेऊन जातो, गाडीवरती आणतो. बापाने सांगायचं काही गरज नाही, मी घेऊन येईल, पडला बिडला तर तुला कोण दवाखान्यात नाही. चालेल ते खुडू कोंबडी सारखं पोरगं खुराड्यात बसून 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 कोंबारडं झालं, पण त्याला आयुष्यात काही करता नाही आलं. ज्या दिवशी आईबाप सांगतील ना की तू मोठं स्वप्न पहा, तुला बाकीचं काय करायचंय. आमच्या काळात एक स्वप्न असायची सर. आमचा बाप आम्हाला नेहमी सांगायचा, आतरून पाहून पाय पसरावं, आतरून पाहून पाय पसरावं. चला पोरगं 12वीला गेलं तरी आतरूनच पसरायचं, ग्रॅज्युएशन झालं तरी आतरूनच पसरायचं. त्याला पाय पसरायचं कधी कळालंच नाही. शेवटी आमच्या बापाने आम्हाला जे सांगितलं आतरून पाहून पाय पसर, आतरून पाहून पाय पसर, त्याला काहीच करता आलं नाही. ज्या दिवशी आमचा बाप मुलाला सांगेल ना की आतरून पाहून पाय पसरायचं सोडून दे, तुला काय करायचंय ते कर, आतरुणाची जबाबदारी तुझ्या बापाची आहे, तुला जे जे लागेल ते मी देईल, फक्त तू प्रामाणिकपणे काम कर, अभ्यास कर आणि मोठा हो.
त्या दिवशी ही परिस्थिती बदलेल. आम्हाला काही करण्यासाठी काही राहिलंच नाही. मोटिवेट आम्ही झालोच नाही. पूर्वीच्या काळामध्ये ना आम्हाला ट्युशन होतं, आम्हाला काही नव्हतं. घरी यायचं, जिल्हा परिषदेच्या शाळेचा अभ्यास असायचा. जिल्हा परिषदेच्या शाळेचा अभ्यास असल्यावरती घरात येऊन अभ्यास करायचा. शिक्षकांनी जो गृहपाठ दिलाय तो रात्रीच्या कंदिलामध्ये, लाईट नसायची, दिव्यामध्ये अभ्यास करत बसायचे, ते लिखाण करायचे, सगळं करायचं. आता आमच्या आईवडिलांचा विश्वास शिक्षकांवरतीच राहिला नाही. पोरगं कुठे आहे? आळेफाट्याला क्लासला. पोरगं कुठे आहे? ओतूरला क्लासला. कोणत्या क्लासला घातलंय? डुमऱ्यांच्या क्लासला घातलंय. फाट्यावर कुठं घातलंय? गुंजाळांच्या क्लासला घातलंय. अरे पोरगं क्लासला घातलं मग शिक्षक शिकवत नाहीत का? त्यांच्यावरती तुमचा विश्वास नाही का? ज्या दिवशी आईबापांनी शिक्षकांवरती विश्वास ठेवायला सुरुवात कराल त्या दिवशी उद्याची पिढी घडणार आहे. तोपर्यंत ती पिढी घडणार नाही. आता आमचा विश्वास कमी होत चालला, विश्वासार्हता कमी होत चालली. शिक्षकांवरती विश्वास ठेवला पाहिजे. गुरु महत्वाचा आहे, त्या गुरुवरती विश्वास ठेवला पाहिजे. म्हणून हा सगळा प्रवास आपण करत असताना, या सगळ्या प्रवासाच्या पलीकडे आपला प्रवास होत असताना आपण सगळेजण जे काय करतोय ते करत असताना यशाची शिखरं, यशाच्या शिखरं ध्येय आपण सर्वांनी पाहिलं पाहिजे. आपल्या आयुष्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, संघर्ष हा प्रत्येकाच्या आयुष्यात आणि प्रत्येकाच्या पाचवीला पुजलेला आहे. तुम्ही ज्या संघर्षातून काम करताय त्या संघर्षातून तुमच्या आईवडिलांनी काम केलंय. आम्ही जो संघर्ष करतोय त्या संघर्षातून आम्ही सगळं काय उभं केलेलं आहे. संघर्ष कुणाला नाही, प्रत्येकाला संघर्ष आहे. ज्यांनी ज्यांनी यश संपादन केलंय, ज्यांनी ज्यांनी जगाच्या परमोच्च शिखरावरती गेलेत त्यांना संघर्ष करावा लागला. ज्ञानोबांना संघर्ष चुकला नाही, जगद्गुरु तुकोबारायांना संघर्ष चुकला नाही, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांना संघर्ष चुकला नाही. यवना तुम्हाला आम्हाला कुणालाही संघर्ष चुकला नाही. परंतु त्याच संघर्षामध्ये ज्यांनी ज्यांनी स्वतःच्या यशाच्या वाटा निवडल्या त्यांनी त्यांनी यशाच्या शिखरावरती गेले. यश सहजासहजी मिळत नाही. इथं बसलेली माणसं आहेत, इथं बसलेले वयाने आपल्यापेक्षा कर्तृत्वाने कार्याने मोठी माणसं आहेत. एका दिवसामध्ये शिक्षक झाले नाही. इथं बसलेल्या शिक्षिका आहेत, एका दिवसात शिक्षिका झाल्या नाही. तुम्हाला शाळेवरती शिकवत असताना आपल्या पतीचं काम पाहायचं, आपली कौटुंबिक व्यवस्था पाहायची, सकाळी लवकर उठायचंय. शिक्षिका शाळेवरती जरी असेल तरी घरातल्या सगळ्या गोष्टी उरकून यायचंय, मुलांना डबा करून द्यायचा आहे, आपल्या कुटुंबाची सगळी व्यवस्था जपायची आहे, नातेसंबंध जपायचा आहे. या सगळ्या गोष्टी जपून परत काळ्या फळ्यावरती सफेद अक्षरांनी तुमचं आयुष्य घडवण्याचं काम शिक्षक करत असतात. ते आपण सगळ्यांनी पाहिलं पाहिजे. म्हणून माझी तुमच्या माध्यमातून आईवडिलांना सुद्धा एक विनंती आहे की मुलांच्या बद्दल स्वप्न पाहत असताना फक्त स्वप्नांचं वजं त्यांच्यावरती टाकू नका. ते स्वप्नांचं वजं त्यांच्यावरती टाकून खऱ्या अर्थाने कमी वयामध्ये त्यांना यशाची गवसणी घालण्याची स्वप्न देऊ नका. आईवडिलांनी स्वप्न जरूर पाहिली पाहिजे, परंतु ते स्वप्न पाहत असताना त्या मुलांना त्या पद्धतीने संस्काराची ताकद दिली पाहिजे. आताची आमची आई शिक्षित झाली. पूर्वीच्या काळात आमच्या आईला अभ्यासाचा गंध नव्हता, आमच्या आईला ABCD माहीत नव्हती, आमच्या आईला अ ब क ड काही माहीत नव्हतं. परंतु एक गोष्ट निश्चित होती की आईने केलेल्या संस्काराला आणि आईने पाठीवरती फिरवलेल्या चार हातांना खऱ्या अर्थाने संसाराचं बाळपण होतं. आज आमच्याकडे पैसा प्रचंड आलेला आहे. सामान्य कुटुंबातला विद्यार्थी असेल, सामान्य कुटुंबातला माणूस जरी असेल तरी त्याच्याकडे आज 10-5 लाख रुपये सहज असतात. पैसा हा पाठ राहिला नाही, संस्कार हा पाठ राहिला.
मी फार वेळा सांगत असतो की बँकेमध्ये पैशाची FD करण्यापेक्षा मुलांच्या संस्काराची FD आयुष्यभर ठेवा, पुढचं आयुष्य तुम्हाला आनंदात जगता येईल. फार वयस्कर माणसं सुद्धा फार विचित्र असतात, म्हणजे विद्यार्थ्यांसारखंच त्यांचं आयुष्य आहे. परंतु मी फार वेळा सांगत असतो की वयाच्या 58व्या वर्षी तुम्ही रिटायर होणार आहात, शासकीय नोकरीतून रिटायर होणार आहात. शासकीय नोकरीतून तुम्ही रिटायर झाले की पुढची सगळी स्वप्न तुम्हाला साकार करायची, पण तुम्ही ते करत नाही. आम्ही 58व्या वर्षी रिटायर होतो. 58 वर्षापर्यंत आम्ही मुलांना शिकवणं, सरकारी नोकरी करणं, व्यवसाय करणं याच्यामध्येच आयुष्य घालवतो. 58व्या वर्षी रिटायर झालो, 60व्या वर्षी घराचं काम काढतो. 60व्या वर्षी घराचं काम काढलं की 62व्या वर्षी ते आमचं घर तयार होतं. 63व्या वर्षी हॉलमध्ये आमचा फोटो लागतो आणि 64व्या वर्षी आमचं प्रथम पुण्यस्मरण होतं. मग तुम्ही जीवनामध्ये येऊन कमवलं काय? तुमची स्वप्न काय? तुम्हाला जीवनामध्ये काय करायचं? पैसा, मनी is a need, पैसा ही काळाची गरज आहे. त्या गरजेबरोबर तुम्हाला जगता आलं पाहिजे, आनंदही घेता आला पाहिजे. मुलांबरोबर आईवडिलांनी आनंद घेतला पाहिजे. आईवडिलांनी मुलांना ज्ञानोबा, तुकोबा, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज सांगितले पाहिजे. आत्ताच्या हिरो हिरोईनी सांगण्यापेक्षा पूर्वीचा काळ सांगितला पाहिजे, अध्यात्म सांगितलं पाहिजे. आता सर इथं बसलेले म्हणजे पसायदानावरती त्यांचं इतकं मोठं काम आहे की खऱ्या अर्थाने हेवा वाटतो आणि तुम्ही सगळेजण भाग्यवान आहात. मला माहीत नाही, परंतु आज मी एक कीर्तनकार सर्व मी आळंदीत कार्यक्रमाला होतो, त्या कार्यक्रमामध्ये सांगितलं की संजय महाराज पाचपोरांसारखे रामायणचार्य, का ज्या रामायणचार्य असताना मध्ये आता एक युट्यूबला एक क्लिप व्हायरल झाली की कीर्तनकार लोक फार प्रचंड पैसे घेतात, इतका पैसा घेतात, इतक्या पैशाचं करायचं का? परंतु मी फार जबाबदारीने सांगतो की मी आज ज्या कार्यक्रमाला होतो ते संजय महाराज पाचपोर, तुम्हाला जबाबदारीने या ठिकाणी सांगायचं आहे आणि आठवण करून तुमच्या मनावरती कोरून ठेवा की या राज्यामध्ये कितीतरी लव जिहादची प्रकरणं होतात, कितीतरी मुली पळून जातात. अशा पळून गेलेल्या विदर्भ मराठवाड्यातल्या 900 मुलींना त्यांनी लव जिहादमधून परत आणलं. त्याच्यातल्या 800 मुलींची लग्न परत हिंदू धर्मामध्ये येऊन करून दिली आणि 100 मुलींना ते आता सांभाळतात. 100 मुलींना ते सांभाळतात. हे का सांभाळतात? कीर्तनाचे पैसे घेतात. कीर्तनाचे पैसे घेतलेच पाहिजे. तुम्ही राजकारण करत असताना जर तुमच्याकडे राजकारण करत असताना तुमच्याकडे साधी मोटरसायकल असेल आणि तुम्ही जिल्हा परिषदेचे सदस्य झालात, पंचायत समिती झाली, आमदारकी लढवली की तुम्ही मोठ्या उच्चभ्रू 2 कोटीच्या गाडीत जाता, तर मग कीर्तनकारांनी पैसे घ्यायला नको, घेतले पाहिजे. परंतु ज्या संजय महाराज पाचपोरांचं उदाहरण तुम्हाला मी सांगतो, त्या संजय महाराज पाचपोरांनी खऱ्या अर्थाने समाजामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम केलेलं आहे. लव जिहादमधल्या 17,000 गायींना ते सांभाळतात. 17,000 गायी कीर्तनकार काय करू शकतो? मनोरुग्ण आहेत, मनोरुग्ण, त्या मनोरुग्णांना सांभाळण्याचं काम करतात. आता आज त्यांनी सांगितलं की आमच्याकडे एक मनोरुग्ण आहे तिथं अमरावतीला त्यांच्या आश्रमशाळेमध्ये, सर त्याच्या डोक्यामधून त्यांनी जवळजवळ एवढे किडे काढले, मनोरुग्ण एवढे किडे काढले. पाठीमागच्या आठवड्यामध्ये एक मनोरुग्ण आणला, त्याच्या कानातून जवळजवळ मुठभर किडे काढले. मनोरुग्ण रस्त्यावरती पडलेला की ज्यांना या समाजाचं काही देणं घेणं नाहीये, अशा मनोरुग्णांना त्यांनी आणलं आणि 200 पेक्षा जास्त मनोरुग्णांना सांभाळण्याचं काम ते करतात. अखंड ब्रह्मचारी आलेला सगळा पैसा ते ह्याच्यावरती खर्च करतात. मग का कीर्तनकारांनी पैसे घेऊ नये? कमवणार असाल तर त्या कमवलेल्या संपत्तीमधला 10% वाटा जर तुम्ही दानशूर म्हणून समाजातल्या अशा घटकांसाठी जर खर्च केला तर तुम्हाला समाधान वाटेल. मला एक गोष्ट निश्चित सांगायची, आम्ही देव पाहिला नाही, मला देव माहीत नाही, मी श्रद्धा ठेवतो, अंधश्रद्धा ठेवत नाही. देव आम्ही कधी लांबून पाहिला नाही, परंतु देव आम्ही आमच्या आई आणि बापामध्ये पाहिला, देव आम्ही आमच्या शिक्षकांमध्ये पाहिला, देव आम्हाला या समाजामध्ये विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या लोकांनी आम्हाला व्यासपीठ निर्माण करून दिलं त्या लोकांमध्ये देव आम्ही पाहिला. देव माणसाचे फक्त माणूस म्हणून तुम्हाला पाहता आलं पाहिजे. तुमच्या डोळ्यावरचा चष्मा जर पारदर्शी असेल, चांगला असेल, संस्कारिक असेल, वैचारिक पातळीचा असेल तर तुम्हाला देव मिळणार आहे. परंतु देव शोधण्यासाठी इतरत्र जाण्याची गरज नाही. फार वेळा लोकही सांगतात मंदिर बांधण्याचं काम नाही, शाळा बांधा. मी जबाबदारीने सांगतो, शाळा बांधा म्हणजे नक्की काय करा? त्या शाळेमध्ये विद्यार्थी जाणार आहेत, त्या शाळेमध्ये विद्यार्थी गेले की शिकणार आहेत आणि तेच विद्यार्थी उद्या आईवडिलांना सांभाळणार नाही याची खात्री आहे. परंतु मंदिरामध्ये आलेला माणूस, मंदिरे जर तुम्ही उभी केली, हे हिंदूंचा संस्कार जपण्याचं काम जर केलं, हिंदुत्व जपण्याचं जर आपण काम केलं तर एक गोष्ट लक्षात ठेवा, आज तुम्ही सीताराम महाराजांच्या समाधीच्या समोर आहात, दत्त मंदिरामध्ये आहात. या दत्त मंदिरामध्ये आल्यानंतर दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही जर दत्तासमोर नतमस्तक झालात तर ते संस्काराचं बाळकडू उद्या तुमच्या मुलांना घडवण्यासाठी मिळणार आहे. आणि म्हणून जेवढी शाळेंची गरज आहे, जेवढी टेक्निकली शाळेंची गरज आहे, जेवढी इंजिनिअरिंग कॉलेजची गरज आहे, जेवढ्या इंग्लिश मीडियमची गरज आहे, त्याच्यापेक्षा जास्त गरज या ठिकाणी मंदिरांची सुद्धा आहे. त्या संजय महाराज पाचपोर हरिभक्त परायण आहेत, वारकरी संप्रदायाचं भूषण आहे, रामायणचार्य आहेत. या महाराष्ट्रामध्ये 450 मंदिरांचा जीर्णोद्धार कीर्तनाच्या पैशातून त्यांनी केलेला आहे. कीर्तनाच्या पैशातून 450 मंदिरं उभी केली. मंदिरं का उभी करायची असतात? आपल्या बापाने आपल्या हाताला धरावं, आपल्या हाताला धरल्यानंतर मंदिरामध्ये आणावं, मंदिरामध्ये घंटा वाजवावी, घंटा वाजल्यानंतर त्याच्यामधली ती स्पंदन येतात, ती मनाला स्पर्श देऊन जातात आणि परमेश्वराच्या चरणावरती लीन व्हावं आणि एक गोष्ट सांगावी की माझ्या मुलाला सुखी ठेव, हे सांगण्यासाठी मंदिरं पाहिजे. म्हणून ही संस्कृती टिकली पाहिजे, जपली पाहिजे आणि जोपासली पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला आम्हाला सुद्धा, पालकांना सुद्धा शिक्षकांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून या समाजाच्या या ज्ञानयज्ञामध्ये सहभाग घ्यावा लागेल. एकटी जबाबदारी शिक्षकांची नाहीये, एकटी जबाबदारी या गावातील माणसांची नाहीये, तर आपल्या आईवडिलांची जबाबदारी आणि या सगळ्या जबाबदाऱ्या पार पडत असताना शिक्षक म्हणून ते त्यांची जबाबदारी पार पाडतात, विद्यार्थ्यांनी सुद्धा त्यांची जबाबदारी पार पाडली पाहिजे. म्हणून आता मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. तुम्हाला आता 4:15 वाजलेले आहेत, तुमच्या टाळ्याही वाजलेल्या आहेत, याचा अर्थ आता आपण थांबलंही पाहिजे आणि ते जाणवतं. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना परत एकदा तुम्हाला तुमच्या शैक्षणिक जीवनाच्या शुभेच्छा व्यक्त करत असताना मी फक्त तुम्हाला दत्त जयंतीच्या माध्यमातून एकच सांगेल की आपण आपल्या आईवडिलांची स्वप्न साकार करण्यासाठी, आईवडिलांच्या स्वप्नांना मूर्त रूप देण्यासाठी, आपल्या आईवडिलांनी जे जे स्वप्न पाहिलेत त्या स्वप्नांना खऱ्या अर्थाने गगनभरारी घेऊन जाण्यासाठी एक गोष्ट विद्यार्थ्यांनी नेहमी लक्षात ठेवली पाहिजे. तुम्ही शाळेमध्ये हुशार असला तर तुमचा बाप गावामध्ये ताट मानेने जगू शकतो. आणि ज्या दिवशी तुम्ही मोठे व्हाल, आज तुम्हाला बापाची ओळख जर कमवायची असेल तर तुम्ही रस्त्याने चालताना तुमच्या बापांनी सांगितलं, लोकांनी सांगितलं पाहिजे, हा ह्याचा ह्याचा मुलगा आहे, हा चाललाय, बापाची मान ताट मानेने उभी राहील. सगळ्यांना पुढील शुभेच्छा व्यक्त करतो, दत्त जयंतीच्या शुभेच्छा देतो. मला रोहित दादांच्या माध्यमातून बोलण्याची संधी मिळाली. खरं वास्तविक पाहता मला विषय वेगळा होता. मला असं वाटलं होतं की आता ज्येष्ठ मंडळी येतील, त्यांच्याबरोबर दिलखुलास गप्पा मारता येतील, वेगळ्या पद्धतीने त्यांच्याबरोबर चर्चा करता येईल. परंतु इतक्याही संध्याकाळचा बिबट्या येण्याच्या तयारीत असताना सुद्धा तुम्ही बिबट्यासारखे शांत बसलात, म्हणून तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. जाता जाता एकच गोष्ट तुम्हाला सर्वांना सांगणार आहे, बिबट्याला घाबरलं जरूर पाहिजे, परंतु त्या बिबट्याला घाबरत असताना एक गोष्ट जाता जाता मनामध्ये दत्त जयंतीच्या माध्यमातून कोरून न्या की ज्या छत्रपती धर्मवीर संभाजीराजांनी सिंहाच्या जबड्यात हात घालून दात मोडले, त्या छत्रपतींचे वंशज आम्ही आहोत, वारसा आम्हाला आहे आणि त्या छत्रपतींसारखं निडाऱ्या छातीने आम्ही जगणार आहोत आणि आमच्या आईवडिलांची स्वप्न साकार करणार आहोत. म्हणून परत एकदा तुम्हा सगळ्या विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीच्या शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद कोकाटे महाराज. श्री सद्गुरू सीताराम महाराजांच्या पवित्र प्रांगणामध्ये दत्त जयंती अखंड हरिनाम सप्ताह सोहळा संपन्न होत असताना.